हा बघा
कसला तर आहे बघा
साईज, बघा साईज
चिंबोडीची साईज बघा.
जबरदस्त चालते पाण्यामध्ये बसली तिथं. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज अचानक प्लॅन झाला आहे, चाललोय चिंबोरी बघायला चिखलामध्ये. बघा पाणी मस्त सुकलेलं आहे मागे. तर बघूया आपल्याला आज किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. वरून असं असं मी चालत आलो चिंबोऱ्याची चाल चालवीत, आणि हा बघा इथं बसलेला आहे पाण्यामध्ये. हा बघा, हा बघा खडपी चिंबोरा आहे. बघा कसं डुक्कं मारतोय बघा. आणि कुर्ली आहे बहुतेक, बघूया बांधून घेतो नंतर दाखवतो काय आहे ते. ही बघा ही कुर्ली आहे ती, जवळजवळ अर्धा किलोची होईल. मस्त साईज, एकदम कडक भरलेली आहे. हे बघा मस्त साईज आहे, खडपी कुर्ली आहे खडपी. आणि आता आखीमध्ये ठेवून देतोय. काय एक इथे एक आहे आणि तो समोर एक आहे. बघूया पाय देऊन काय आहे का त्याच्यात. माकली आली बघा बाहेर, हे बघा गेली आतमध्ये. हे बघा बघा माकली आली बघा बाहेर, छोटीच आहे. तर आता थंडीला सुरुवात झाली त्याच्यामुळं छोटी साईज आहे त्यांची. बसलाय हा बघा, हा बघा मस्त साईज आहे. भोंड्या वाटते भोंड्या. माकली बघा कशी चालते पाण्यामध्ये, बसली तिथं. हे बघा मित्रांनो, जाता जाता एक चिंबोरा भेटलाय मस्त. हा बघा, जवळजवळ किलोचा आहे, जबरदस्त साईज आहे. हे बघा साईज बघा कसली आहे. हा हो, तो बघ तिथं हे आहे, बिल होता आणि बिलातून बाहेर पडलेला. चालवत आलो इकडून, तिथंच आलो, ते इथे येऊन बसलेला आहे बघ.
आपण पाहू शकताय
बघा कसला आहे बघा, जवळजवळ किलोचा चिंबोरा आहे.
एक किलोचा चिंबोडा भेटलेला आहे. शंभर टक्के एक किलो पर्यंत भरेल.
एक किलोचा एक किलोचा चलतं ना. हा हा बघा
कसलाच आहे बघा
साईज, बघा साईज
चिंबोड्याची साईज बघा,
जबरदस्त.
खतरनाक
बांधून घेता याला.
साईज बघा, खतरनाक,
साईज बघा कसली आहे, जबरदस्त.
कडक कडक एकदम.